तर बघा, इथे मी लावते गुढी माझी. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशाज लाईफ. तर आज गुढीपाडवा आहे, तर सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मम्मीने पण सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे गुढीपाडव्याच्या. तर हा मेसेज मम्मीने सगळ्यांना सांगायला लावलेला आहे, तर माझ्याकडून पण शुभेच्छा दे सर्वांना. तर आजचा लुक माझा असा आहे. मी ही पैठणी घातलेली आहे आणि ह्या बांगड्या घातल्या आहे, हिरव्या आवडतात मला हिरव्या. नथ घातलेली, मला नथ खूप आवडते घालायला. ही पोत वेअर केली, ही शॉर्ट पोत आहे, झुमके आणि असा आहे माझा आजचा लुक सगळं. तर बघा, इथे मी लावते गुढी माझी, पॅक करते इथे. तर तुम्ही बघा, मी छानपैकी मस्तपैकी वस्त्र घातलेले गुढीला, लिंबाचा पाला, गुढी आणि आपला हार, लिंबाचा पाला, कलश असा मांडला आहे. तर मी आता हे दाखवते तुम्हाला, मी संपूर्ण तयारी पण दाखवते तुम्हाला, पूजा कशी करायची ते पण सांगते. हा प्रसाद आहे. साखर पण घेऊ शकतो, गूळ पण घेऊ शकतो, ओली डाळ आणि लिंबाचा पाला हा प्रसाद म्हणून सकाळी खाल्ला जातो. आणि हे पाणी, चंदन लावते. हळदी कुंकू, दिवा लावते. धूप, आता मी नैवेद्य करायला घेते. आणि आता इथली पूजा झालेली आहे, आरती पण झालेली आहे, आता मी वाढायला घेते. पाडव्यानिमित्त मी पूर्णाचा स्वयंपाक केला आहे, तर मी दाखवते. ही भजी आणि ही खीर आहे आणि या पुरणाच्या पोळ्या मस्त झालंय. आणि ही आमटी आहे आणि भात आणि इकडे कुरडया, पापड. मी याच्यात का ठेवलं का, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कडक राहतील, नाही तर मग बाहेर ठेवलं थोडं असं वातळून जातं किंवा मग असं नरम होऊन जातं, म्हणून मी याच्यात ठेवले. आणि असं आहे. आता मी नैवेद्याचे ताट तयार करते आणि तुम्हाला पुढे दाखवते. तर मी आता नैवेद्य करते देवाला तयार. सगळं वाढून झालं तर खीर वाढते. तर मी सांगते आता, साजूक तूप टाकते यावर. नैवेद्य माझा तयार झालेला आहे. तर बघा, तर मी देवाचा नैवेद्य तयार केलेला आहे. पुरणाची पोळी, खीर, आमटी. आजच्या दिवशी गोड व कडू खाऊन आपण आपले गोड व कडू अनुभव व्यक्त करतो. आत्ताच नैवेद्य मी तयार केला आहे. गुढीला आता नैवेद्य दाखवते आणि रांगोळी काढते. घरातला स्वयंपाक सगळा झाला, घरातलं पण आवरून झालं. तर म्हटलं आता रांगोळी काढायला बसू. तर मग मी अशी रांगोळी काढते. कशी वाटली मला सांगा. केला मी प्रयत्न थोडंफार, सांगा मला कशी झाली. मी रांगोळी काढली आहे, तुम्हाला दाखवते. तर मी अशी रांगोळी काढलेली आहे, बघा कशी काढली ते सांगा मला तुम्ही. मंडळी, गुढीपाडव्याच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आजच्या दिवशी तुम्ही खूप छान खरेदी करो, छान छान वस्तू घ्यावं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तर तोपर्यंत बाय.